हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. तर आजचा पदार्थ आहे तो म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचाच आवडता आणि बाप्पाचा सुद्धा आवडता मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी एका कढईत गरम पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ घातलेले आहे आणि एक चमचा तेल घातलेले आहे आणि हे पाणी उकळवायला ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे पाण्याला उकळ आलेली आहे. नंतर गॅस कमी केलेला आहे. आता इथे मी दोन कप तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि हे या उकळत्या पाण्यात घातलेले आहे. नंतर हे पीठ त्याला चांगले एकजीव करायचे आहे. चमच्याच्या मदतीने त्याला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे आणि वीस मिनिटांसाठी त्याला असेच ठेवून द्यायचे आहे. वीस मिनिटांनंतर हे पीठ एका ताटात काढून त्याला चांगले वाटीच्या मदतीने चांगले त्याला दाब देऊन मऊ करायचे आहे. पीठ एकदम मऊ असे झाले पाहिजे. तुम्ही बघू शकता येथे साधारण पाच मिनिटं तरी मी दाब देऊन या पिठाला असे मऊ केलेले आहे. नंतर त्याला दहा मिनिटं असेच बाजूला ठेवून द्यायचे आहे. त्यावर कापड झाकून त्याला बाजूला ठेवायचे आहे. इथे मी सारणासाठी एक कप गूळ घेतलेला आहे, एक कप ना किसलेला नारळ घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ व एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता मध्यम आचेवर एक कढई घेऊन त्यामध्ये किसलेला नारळ घालायचा आहे आणि त्याला चांगले परतवायचे आहे आणि त्यामध्ये गूळ घालून त्याला पुन्हा एकत्र करून एकजीव करायचे आहे. तुम्ही बघतच असाल यामध्ये हे एकत्र करून ते एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा वेलची पावडर घालून त्याला परत पुन्हा एकदा एकत्र करून एकजीव करायचे आहे. अशा प्रकारे इथे सारण झालेले आहे. तुम्ही बघू शकता मोदकाच्या आतमध्ये घालायसाठी हे सारण तयार झालेले आहे. येथे आता मोदक करायला घेऊयात. सर्वप्रथम इथे मी पिठाची अशी पारी केलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि या पारीमध्ये आता सारण घातलेले आहे. सारण घालून हाताच्या साहाय्याने त्यांना अशा पाकळ्या तयार करायच्या आहेत. पाकळ्या करून झाल्यावर त्यांना असा शेप देऊन, मोदकासारखा शेप देऊन मोदक तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता. आता साच्यामधील मोदक करायला घेऊयात. एक साचा घेऊन त्यामध्ये पीठ घ्यायचे आहे आणि त्या पिठाच्या आतमध्ये तुम्ही सारण घालायचे आहे. अशा प्रकारे आपण येथे साच्यातील मोदक तयार करणार आहोत. तुम्ही बघतच असाल. अशा प्रकारे साच्यातील मोदक येथे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी येथे दोन्ही पद्धतीने मोदक तयार केलेले आहेत, साच्यातील मोदक आणि हाताने केलेले मोदक. आता आपण या मोदकांना उकड देण्यासाठी वाफ येऊ द्यायची आहे आणि या वाफ येण्यासाठी आपण एक पातेले घेऊन त्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि त्यावर अशा प्रकारे चाळण घेऊन त्या चाळणीमध्ये अशा प्रकारे मोदक ठेवायचे आहेत.
आणि त्याला वाफ येऊ द्यायची. साधारण दहा पंधरा मिनटं या मोदकाला वाफ येऊ द्यायची आहे. दहा पंधरा मिनिटानंतर बघितल्यावर येथे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. गरम गरम उकडीचे मोदक खाण्यासाठी तयार आहेत. अशा प्रकारे हे सुद्धा उकडीचे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे हे गरम गरम उकडीचे मोदक तुम्ही बाप्पाला नैवेद्यासाठी ठेवा आणि तुम्ही स्वतःसुद्धा खावा आणि या गरम गरम चविष्ट अशा उकडीच्या मोदकाचा आस्वाद घ्या. चला तर मग अशा या गरम गरम चविष्ट उकडीच्या मोदकाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.